नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टायटल न्यूज ठळक बातम्या. व्यासपीठ आपल्या हक्काचं, पहा टायटल न्यूज. वसमत शहरातून जाणाऱ्या कल्याण ते निर्मल या राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दरम्यानचा रस्ता एका बाजूने सुरू झालेला आहे. या बाजूचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे या रस्त्यावर कायम ट्रॅफिक जाम होत आहे. वाहनधारकांना प्रचंड त्रास होत आहे. शहरातून होत असलेल्या या रस्त्याचा दर्जाही ढासळलेला आहे. होत असलेले काम पाहिले तर हे राष्ट्रीय महामार्गाचे काम आहे की नगरपालिका ग्रामपंचायतचे काम आहे असा प्रश्न उपस्थित होतो. एवढा या कामाचा दर्जा ढासळलेला आहे, मात्र या दर्जाकडे कोणी पाहण्यास तयार नाही. आत्तापासूनच या नव्याने झालेल्या रस्त्याची गिट्टी उघडी पडलेली आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूचे काम होण्यापूर्वीच शहराच्या पहिल्या बाजूच्या रस्त्याची गिट्टी उघडी पडत असेल तर हा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोण्या दर्जाचा होत असेल हे स्पष्ट होते. शहरातून जाणाऱ्या या राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने होत आहे. त्यातून वाहनधारक त्रस्त आहेत. वारंवार ट्रॅफिक जाम होऊन अनेकदा वादविवादही होत आहेत. मग शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम दर्जेदार करावे व रस्त्याचे काम जलद गतीने व्हावे अशी मागणी आता होत आहे. मात्र जनतेची ही मागणी ऐकणार कोण हा खरा प्रश्न आहे. वसमत शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गामुळे जनतेचे होणारे हाल व रस्त्याचे होणारे हाल याकडे पाहणारी यंत्रणा नाही. त्यामुळे ही समस्या सुटेपर्यंत वाट पाहण्याशिवाय वसमतकरांच्या हाती काही नाही. पाहूयात पुढे काय होते ते. वसमतची पाईपलाईन पुन्हा फुटली, मात्र नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 6 तासातच केली दुरुस्त. वसमत शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन गोळेगावजवळ आज पुन्हा एकदा फुटली. त्यामुळे शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता. ऐन महत्त्वाच्या सणातच पाईपलाईन पुन्हा फुटल्याने पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता होती. मात्र मुख्याधिकारी निलेश सुंकेवार व पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवघ्या 6 तासात पाईपलाईन दुरुस्त करून पुन्हा पाणी पुरवठा सुरळीत केला आहे. गणपती महालक्ष्मी सणाच्या वेळीच पाईपलाईन फुटली, परंतु नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेऊन पाईपलाईन त्वरित दुरुस्त केली. त्यामुळे नगरपालिका पाणी पुरवठा विभागाच्या सर्व कर्मचाऱ्याचे अभिनंदन होत आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी घेतली आढावा बैठक. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी वसमत तालुक्यात पाहणी केली व तहसील कार्यालयात आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून अहवाल सरकारकडे पाठवावा अशा सूचना केल्या. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी वसमत तहसील कार्यालयात आढावा बैठकीत कर्मचारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. या आढावा बैठकीसाठी उपविभागीय अधिकारी विकास माने, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आणि आता बातमी आहे वसमत विधानसभा मतदारसंघाचे कर्तबगार आमदार राजू पाटील नवघरे यांच्या विकासाच्या झंझावाताची. आमदार नवघरे यांनी वसमत विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विकासाची गंगा पोहोचवली आहे. वसमत शहरातही प्रत्येक भागात विकासाचे काम मार्गी लागले आहेत. मंगळवारी वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये आमदार राजू पाटील नवघरे यांनी विविध विकास कामाचे उद्घाटन केले. यावेळी आमदार राजू पाटील नवघरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 13 मधील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते व परिसरातील पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शब्बीरभाई मेकॅनिक, खलीलभाई बागवान, निजाम संदलजी, मोहम्मद हनीफ भाई, मोहम्मद नईम गौस कुरेशी, मोहम्मद एजाज, मोबिन भाई, दीपक कातोरे, सय्यद इम्रान, शेख मोहसिन, शेख मुजीब, शेख मुजीब पठाण, शेख नम्मू, सचिन दगडू, शेख सत्तार, शुकूरभाई बागवान, ॲडव्होकेट फारुकी यांच्यासह परिसरातील नागरिकांची व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी आमदार राजू पाटील नवघरे यांनी वसमत शहराच्या प्रत्येक प्रभागात विकास निधी दिला आहे. मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यावर आपण लक्ष केंद्रित केले आहे. शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न आहेत. आजपर्यंत वसमत शहरासाठी एवढा निधी कधीच मिळाला नव्हता. आपण सर्वांनी दिलेल्या आशीर्वादामुळे मी प्रयत्न केले व वसमत शहरासाठी भरपूर निधी सरकारने दिला आहे. या सर्व निधीतून शहराचा सर्वांगीण विकास आपण करत आहोत. वसमत शहराच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही. वसमत सुंदर व समृद्ध शहर होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू असे यावेळी त्यांनी सांगितले. वसमत तहसील कार्यालयावर धडकला आक्रोश मोर्चा. वसमत तहसील कार्यालयावर मंगळवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संदीप भैया माटेगावकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोर्चाचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालयात देण्यात आले.